उपनगर पोलीस ठाणे हद्दीत स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या मसाज सेंटरवर उपनगर पोलिसांनी छापा टाकून चार महिलांची सुटका करण्यात आली आहे. महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. अंकित उर्फ गोलू रामदास साहू, वयवर्ष 24, रुपेश कुमार बरार, वयवर्ष 24 असे अटक केलेल्यांचे नावे आहे. अनैतिक मानवी वाहतूक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार भादवी कलम 370, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक पुणे रोड, स्टार झोन मॉल, दुसरा मजला, पासपोर्ट ऑफिसच्या वरती, नाशिक रोड या ठिकाणी स्पा नावाचे मसाज सेंटर आहे. स्पाच्या नावाखाली मसाज सेंटरमध्ये महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती उपनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे, उपनिरीक्षक बाबासाहेब दुकळे, राजेंद्र कदम, गुन्हे निरीक्षक अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलिसांनी स्पामध्ये बनावट ग्राहक पाठवून खातरजमा करून घेतली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बारी, सचिन चौधरी, उपनिरीक्षक उंडे, हवालदार शेख, गौरव गवळी, अनिल शिंदे, मिलिंद बागुल, मडवई, विजयकर गोसावी यांच्या पथकाने स्पावर छापा टाकून चार तरुणांची सुटका करण्यात आली आहे. महिलांकडून व्यवसाय व्यवसाय करून घेणाऱ्या अंकित उर्फ गोलू रामदास साहू व रुपेश कुमार बरार या दोघांना अटक करण्यात आली. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे, बाबासाहेब दुकळे यांच्या माध्यमातून उपनगर पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.